समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
महाविकास आघाडीचे माढा मतदारसंघातील उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना माण-खटाव विधानसभा मतदारसंघातून अभूतपूर्व मताधिक्य देणार असल्याची ग्वाही राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी दिली आहे. दहिवडी येथील स्वाती मंगल कार्यालयात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या विजय निश्चय मेळाव्यात ते बोलत होते. या मेळाव्याच्या निमित्तानं प्रभाकर देशमुखांनी राष्ट्रवादीची ताकद दाखवून दिली आहे. यावेळी अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मदनसिंह मोहिते पाटील, माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, प्रदेश सरचिटणीस अभय जगताप, जिल्हाध्यक्ष सुनील माने, सोलापूर जिल्हा निरीक्षक शेखर माने, माढा लोकसभा समन्वयक रवी पाटील, महिला आघाडीच्या कविता म्हेत्रे, खटाव महिला आघाडीच्या डॉक्टर प्रियंका माने, हर्षदा देशमुख जाधव, दिलीप तुपे, मकरंद बोडके, बाळासो सावंत, वडूजचे उपनगराध्यक्ष मनोज कुंभार, नगरसेवक संजय गोडसे, पृथ्वीराज गोडसे, योगेश जाधव आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. प्रभाकर देशमुख म्हणाले, कोणत्याही अडचणीवर मात करणारे शरद पवार यांचे जिद्दी नेतृत्व आपल्याला लाभले. जनसामान्यांच्या तुतारीबद्दल कमालीची उत्सुकता आहे. सर्व घटक पक्षांनीही सुद्धा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयी करण्याचा निर्धार केला असून धैर्यशील मोहिते पाटील यांना विजयी करायचं आहे असं आपलं ध्येय आहे. माझ्या कामावरती विश्वास असून शरद पवार यांच्या आदेशानुसार मी काम करतोय. मला शेतकऱ्यांचे दुःख पुसायचे असून तरुणांच्या हाताला इथे काम देऊन बेरोजगारी कमी करायची आहे. माणच्या मातीचे ऋण फेडण्यासाठी मी सदैव कार्यरत असून राजकारण हा माझा व्यवसाय नसून इथल्या जनतेचे दुःख कमी करण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. तुमच्या सर्वांच्या इच्छेने विधानसभेला सुद्धा मीच उमेदवार असणार आहे. यावेळी मदनसिंह मोहिते पाटील, सुनील माने, अभयसिंह जगताप, कविता म्हेत्रे, प्राध्यापक SP Deshmukh, Prithviraj Godse, Kishor Sonawane, Dadasaheb Madke, Prashant Virkar आदींची भाषणे झाली. प्रास्ताविक अमोल काटकर यांनी केले. आभार डॉक्टर महेश माने यांनी मानले. विजय निश्चय मेळाव्यात माण-खटाव विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, दहिवडी.
तुम्ही जे मनामध्ये ठेवलंय, सर्व सामान्य माणसाच्या मनामध्ये आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी करायचा आहे, त्यासाठी मी कायम तुमच्या बरोबर आहे, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. गेल्या काही दिवसात तालुक्यात बऱ्याच घडामोडी झाल्या, बऱ्याच हालचाली झाल्या, त्या सगळ्या हालचाली मी बारकाईने बघितलेल्या आहेत, त्याच्यावर माझं बारकाईने लक्ष आहे. समाजकारण करत असताना राजकारणातले बारकावे पवार साहेब बघायचे, त्यातले काही मी शिकलोय. त्यामुळे बऱ्याच लोकांना वाटतं की राजकारण कळतं का नाही, ते मला चांगलं कळतं, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. पण मी शांतपणे काम करणारा साहेबांचा कार्यकर्ता आहे. माझं कामावरती विश्वास आहे. पवार साहेबांनी मला मान आणि खटावमध्ये काम करण्यासाठी इथं नेतृत्व करावं असं आदेश दिले. तेव्हापासून मी काम करतोय. पवार साहेबांचा आदेश आहे, माझ्यासाठी ते सर्वस्व आहे आणि म्हणून या पुढच्या काळातही मी या ठिकाणी नेतृत्व करणार आहे. तुमच्या सर्वांच्या इच्छेनं विधानसभेलाही मीच असणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, नेतृत्व करायचं ते सर्वसामान्य माणसासाठी करायचं, आपल्याला काहीतरी मिळवायचं याच्यासाठी नाही. ती सेवा करायची संधी काही थोड्या फरकाने गेल्याला हुकली. मी काय त्याच्याबद्दल त्याला महत्त्व दिलं नाही, तो इतिहास झाला, संपून गेला, त्याच्यावरती पडदा पडला. आता आपल्याला पुन्हा नव्या जोमानं त्या ठिकाणी काम करायचं आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की धैर्यशील भैयांना आपल्याला यावेळेला निश्चितपणानं विजयी करायचा आहे. अनेक वेळेला मंत्री, उपमुख्यमंत्री यांना भेटावं लागतं, अनेक कामं असतात. त्यांना भेटलं की अनेक काही मंडळी कुजबूज करायला सुरुवात करतात, कांगाळ्या करायला सुरुवात करतात. माझी विनंती आहे की ते आता बंद करा. प्रभाकर देशमुख इथंच असणार आहे, तुमच्या सगळ्यांच्या सोबत असणार आणि तो मी रिझल्ट न दाखवून देणार आहे. आपले अनेक प्रश्न आहेत. 27 तारखेच्या साहेबांच्या बैठकीमध्ये मी ते सविस्तरपणानं मांडणार आहे. 10 मिनिटं माझ्याकडे आहेत. शेतकऱ्यांच्या
आपण सर्वजण शरद पवार साहेबांचा विचार घेऊन पुढे चाललो, राष्ट्रवादीचा विचार घेऊन पुढे चाललो. पण खरंच आताच ताईंनी सांगितलं की 2024ची लोकसभाची निवडणूक ही भाजपला गाडण्यासाठी आहे. आपण सगळेजण भाजपला गाडण्यासाठी उत्सुक आहे, शरद पवार साहेबांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी उत्सुक आहे. पण खऱ्या अर्थानं हे आपण का करतो याचा विचार कधी आपण केलाय का? आपण शरद पवार प्रेमी आहे म्हणून राष्ट्रवादीत आहे का? तर तुम्हाला मी खऱ्या अर्थानं सांगतो, आपलं शरद पवार साहेबांच्यावर प्रेम किती आहे ते मला माहित नाही, पण तुम्ही तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी आता ही निवडणूक हातात घेतली पाहिजे. प्रत्येकानं मी स्वतः धैर्यशील भैया मोहिते पाटील आहे असं समजून या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. ही निवडणूक म्हणतो तेवढी सोपी नाही. येणारा काळ हा कठीण काळ आहे. आताच अनेक वक्त्यांनी तुम्हाला सांगितलंय, ही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर नाही आहे, ही निवडणूक लोकशाही वाचवण्यासाठी आहे. आणि या निवडणुकीत जर इंडिया आघाडी, महाविकास आघाडी पराभूत झाली तर तुमच्या मुलांचा भविष्यकाळ हा गुलामगिरीत जाणार आहे, हे लिहून ठेवा. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या मुलांच्या भवितव्यासाठी आणि या देशाच्या भवितव्यासाठी, या देशाची लोकशाही टिकवण्यासाठी आता आपल्याला कसल्याही परिस्थितीत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराने चालणाऱ्या या संपूर्ण इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी गठबंधनला मदत केली पाहिजे. आणि त्यासाठी सर्वांनी आपल्याला ग्राउंडवर उतरून प्रत्येकानं बूथ लेवलला काम करून आदरणीय धैर्यशील भैयांचा विजय सुनिश्चित केला पाहिजे.
त्याच्या विधानसभेच्या वेळेला ज्या ज्या वेळेला साहेबांना गरज पडेल त्यावेळेला सगळ्या प्रकारची मदत दादा तुम्ही साहेबांना केली पाहिजे, एवढीच आमच्या खटाव आणि मानच्या वतीनं तुम्हाला मनापासून विनंती करतो. तरच खऱ्या अर्थानं आपला वारंगुळा कायमस्वरूपी पिढ्यानपिढ्या जर टिकवायचं असेल तर हे तुम्हाला करावं लागेल. अमोलजी, तुम्ही वेगवेगळ्या मतदारसंघांचं विधानसभेच्या मतदारसंघांची माहिती सांगितली. आता आपल्याला त्या बाकीच्या मतदारसंघाच्या स्पर्धेत जायचं नाही, स्पर्धा लावायची आता आपल्यातल्या आपल्यात मान पुढे जातोय का खटाव पुढे जातोय अशा प्रकारची एक विधायक स्पर्धा लावायची आणि त्या स्पर्धेत कोण पुढे जातोय हे.
मदन दादा, 10 वर्षापूर्वी आम्ही तुमच्या बरोबर फिरून तालुक्यातलं प्रत्येक गाव ना गाव छानलं होतं. मगाशी SP Deshmukh सरांनी सांगितलं की त्यावेळी आम्ही तुमच्याकडे काय मागितलं नाही, पण मी अकलूजच्या सभेत सांगितलं की आमच्या तालुक्यात आणि आमच्या जिल्ह्यात एक रंगाबिलाची जोडी कार्यरत आहे आणि ती रंगाबिलाची म्हणजे रंगा म्हणजे आमच्या तालुक्याचा आमदार आणि आमचा खासदार. मदन दादा, एखाद्या कार्यकर्त्याला, एखाद्या गाव लेवलच्या कार्यकर्त्याला किती त्रास द्यायचा असतो, किती त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे असतात आणि त्या कार्यकर्त्याला आत्महत्या करण्यापर्यंत प्रवृत्त करणारी ही जोडी नामशेष करायची असेल तर मदन दादा, आता आम्ही तुम्हाला काहीतरी मागणार आहे. आणि इथं जे कार्यकर्ते आलेले आहेत त्या सगळ्यांच्या मनात हेच आहे की देशमुख साहेबांसाठी आमदारकीचं पैरा फेडा, एवढंच आम्ही तुम्हाला मागणार आहे. हे आमच्या ज्येष्ठांनी मार्गदर्शन केलं, देशाचं राज्याचं राजकारण बघितलं, आम्हाला ते बघण्याबरोबरच आमच्या तालुक्याचं हित कशात आहे, ज्या पद्धतीनं रामराजे साहेबांनी त्यांच्या तालुक्याचं हित बघितलं आणि आपल्या बरोबर यायचा निर्णय घेतला, त्याच पद्धतीनं दादा तुम्ही या इथून पुढच्या लढाईत पारदर्शकपणे तुम्ही आमच्या बरोबर असावं. धैर्यशील भैया 100% खासदार होणारच आहे, त्यात कुणाचं दुमत आहे का?
त्यात दादा कोणाचं दुमत नाही, पण त्या विजयाचं श्रेय घेण्यासाठी मी आत्ताच सांगतोय, त्या विजयाचं श्रेय घेण्यासाठी बरेच जण त्यावेळी मागं पुढं करणार आहेत. देशमुख साहेब आमचे साधेगडे आहेत. देशमुख साहेब कधी म्हणणार नाहीत मी केलं, मी तुमच्या बरोबर आलो. पण साहेब, ही आम्हाला म्हणायची वेळ आलेली आहे. देशमुख साहेबांचा स्वभाव तो नाही, देशमुख साहेबांचा स्वभाव काम करण्याचा स्वभाव आहे. म्हणून आज फक्त मेसेजवर कार्यकर्ते इथं गोळा झालेले आहेत. आणि त्यासाठी तुम्ही या व्यासपीठानं आमचा स्वार्थ आहे, धैर्यशीलभाई यांना खासदार करण्यात आमचा स्वार्थ आहे, तो स्वार्थ आहे देशमुख साहेबांची आमदारकी. आणि मी परवाच देशमुख साहेबांना सांगितलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.